त्याच्यानंतरची सिस्टीम आहे ती म्हणजे आपली मस्क्युलोस्केलेटल सिस्टीम किंवा त्याला लोकोमोटर सिस्टीम म्हणतात, ज्याच्यामध्ये हाडे आणि मांसपेशी येतात.
हं, हं. हं, हं.
आणि हाडं आणि मांसपेशी हे आपल्या शरीराला एक फ्रेमवर्क देण्याचंही काम करतात आणि शक्ती देण्याचं काम करतात.
हं, हं, हं.
अल्टिमेटली त्यामुळे शक्ती हा जो गुण आहे आत्म्यामधला त्याचा संबंध हाडांच्या आणि मांसपेशींच्या आरोग्याशी येतो.
हं, हं. बरोबर आहे. हं.
जेवढा आपण कॉन्फिडंट असतो, म्हणजे willpower चांगली असते कुठल्याही गोष्टीसाठी, तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या रक्तामध्ये कॅल्शियम असतं पण ते हाडांमध्ये नसतं.
हं. हं, हं. हं.
मग इथं आपल्याला या will पॉवरचा रोल येतो की जेवढा आपण आपल्या शक्तीला वाढवतो, आंतरिक शक्तींना, तेवढं आपलं ऑटोमॅटिक बोन्सचं आणि मसल्सचं जे हेल्थ आहे ते चांगल्या प्रकारे आपण राखू शकतो.
ओके. हं, हं, हं. हं, हं. आणि हे शक्ती वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे मग?
शक्ती वाढवण्यासाठी पुन्हा आपण आपला जो रोल आहे है ना, त्या रोलला समजून घेणं आवश्यक आहे.
हं, हं. राइट. हं.
आणि दुसरं म्हणजे आपण स्वतःला शक्तिशाली कधी फील करतो, तर जसं लहान मुलं असतात त्यांच्याबरोबर आई किंवा वडील असेल आणि त्यांनी त्यांचा हात पकडला असेल तर त्यांना वाटतं जगातली सगळी पॉवर माझ्याकडे आहे, मला कोणी काही करू शकत ते.
हं, हं. हं, हं. राइट. बरोबर. हं.
अशा वेळेला ते दुसऱ्यांना पण दादागिरी करायला लागतात.
हं, हं.
तर सेम थिंग,
ते सेफ हँडमध्ये आहेत असं त्यांना वाटतं आणि त्यामुळं मी पॉवरफुल आहे.
हां हां तसंच आपण
तर असा सेफ हँड आपल्याकडं काय आहे?
हां तर असंच आपण सुद्धा जेव्हा परमात्म्याशी कनेक्टेड असतो तेव्हा गॉड is with me म्हटलं की ऑटोमॅटिक आपल्यामध्ये पण एक कॉन्फिडन्स येतो, है ना.
<chuckles> हं. हं, हं. हं, हं. ओके. हं.
भगवान हमारा साथी है तो कोई भी बाधा हमें रोक नहीं सकती असं म्हणतात ना.
हं, हं. हं, हं.
आणि हे जे सात गुण आहेत हे सात गुण आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशींना आवश्यक असतात, म्हणजे त्या त्या सिस्टीमना आवश्यक असतात.
हं, हं. हं, हं.
हे म्हणजे आत्म्यामधले सात गुण मनातल्या विचारांच्याद्वारे, भावनांच्याद्वारे, वृत्तीच्याद्वारे, स्मृतीच्याद्वारे ते सेल्सपर्यंत पोहोचतात, कारण त्याचे व्हायब्रेशन्स जनरेट होतात आणि ते सेल्सपर्यंत पोहोचतात.
हं, हं. हं, हं. बरं.
पण ते सेल्सपर्यंत जे पोहोचलेले गुण आहेत किंवा ते व्हायब्रेशन्स आहेत, ती सेल्सची ग्रहण करण्याची पण एक ताकद असते.
ओके.
आणि ती ताकद म्हणजे आपलं शरीर जे त्या सात गुणांना ग्रहण करतं, ही हळूहळू कपॅसिटीसुद्धा ग्रहण करण्याची वयाबरोबर कमी होत जाते.
गुणांना ग्रहण करण्याची.
हां, म्हणजे वयाच्या विसाव्या वर्षानंतर हळूहळू एक एक टक्क्याने दरवर्षी ही त्या एनर्जीला ग्रहण करण्याची जी शरीराची कपॅसिटी आहे ती कमी होत जाते.
ओके. हं, हं. ओके.
आणि त्याच्यामुळे ॲक्च्युली ही जी एनर्जी आपल्या सेल्स ग्रहण करतायत, तर आपल्या शरीरामध्ये दररोज कित्येक पेशी मरतात आणि नवीन तयार होतात.
हं. हां, बरोबर.
म्हणजे आपल्या शरीराचं रिपेअरिंग प्रोसेस कंटिन्युअस चालू आहे.
हं, हं.
मग जेवढं ही एनर्जी त्याला मिळत राहते तेवढी ही रिपेअरिंग प्रोसेस खूप चांगल्या प्रकारे असते.
पण जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं ही रिपेअरिंग प्रोसेस स्लो होते.
ओके.
म्हणजे ज्या डेड होणाऱ्या सेल्स आहेत त्याचं प्रमाण रिजनरेट होणाऱ्या सेल्सपेक्षा जास्त असतं आणि त्याच्यामुळे आपल्या बॉडीची जी एनर्जी ग्रहण करण्याची कपॅसिटी आहे ती कमी झाल्यामुळं हळूहळू हे जे रिजनरेशनची प्रोसेस आहे त्याच्यावर त्याचा इफेक्ट होतो आणि त्यामुळे हळूहळू आपली शरीर थकत जातं किंवा एजिंग प्रोसेस होते.
अच्छा. ओके. ओके. हं.
मग इथं सुद्धा जर आपली टीम पॉझिटिव्ह असेल, म्हणजे थॉट्स, इमोशन्स, ॲटिट्यूड्स आणि मेमरीज जर आपल्या खूप पॉझिटिव्ह असतील, हेल्दी असतील, तर आपली ही जी एजिंग प्रोसेस आहे त्याला सुद्धा आपण स्लो डाऊन करू शकतो.
हं. हं, हं, हं. हं, हं. जसं मला तुमच्याच संस्थेच्या मुख्य प्रशासिका ज्या होऊन गेल्या, Dadi जानकीजी, मला खूप त्या पर्सनली खूप माझ्यासाठी एक आयडियल आहेत.
Dadi Janki.
मी खूपदा त्यांचं ऐकते पण. तर ते देखील त्यांची एजिंग प्रोसेस म्हणजे at the age of one zero four पर्यंत त्या जगल्या आणि not out आम्ही म्हणतो, सेंचुरी त्यांनी केली आणि खूप हेल्थ रिलेटेड त्यांना म्हणजे हेल्दी होत्या बऱ्याच, म्हणजे ट्रॅव्हलिंग कंटिन्युअस करत होत्या.
हो, at the age of hundred सुद्धा दादींची स्किन जशी की असं एका तरुण मुलीची असते तशी स्किन होती दादींची.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांची त्यांचा अभ्यास, त्यांची साधना इतकी उच्च प्रतीची होती की त्यांच्या सगळ्या सिस्टीम्स त्या एजमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करत होत्या.
हम्म. म्हणजे ते तुम्ही जे म्हटलं की एजिंग जे आहे ते ह्या टीम जर प्रॉपर असेल, थॉट, इमोशन्स, ॲटिट्यूड आणि मेमरीज हे सगळं प्रॉपर, म्हणजे दादींचं त्या लेवलला होतं हंड्रेड पर्सेंट.
त्या एजमध्ये त्या ट्रॅव्हलिंग करायच्या. हां, तेच त्यांची साधना होती ना, अभ्यास होता तेवढा ईश्वरीय ज्ञानाचा, परमात्म्याशी तेवढं क्लोज कनेक्शन होतं आणि त्यामुळे ऑटोमॅटिक त्यांची टीम नेहमी पॉझिटिव्ह असायची.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. ओके.
म्हणून तर म्हटलं जातं ना की देवता या चिरतरुण होत्या, म्हणजे त्यांना कधी वृद्धत्व येत नव्हतं.
हम्म, हम्म.
अगदी दीड दीडशे वर्षाचं आयुष्य होतं.
म्हणजे त्यांचे हा मंदिरमध्ये पण असं कधी वृद्ध फोटो कधीच दिसत नाही असं कोणाचंच.
हां, कारण दीडशे वर्ष आयुष्य असून सुद्धा त्या नेहमी तरुण राहिल्या त्या वयापर्यंतही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कारण देवतांच्या मध्ये हे सात गुण जे आहेत, सतयुगामध्ये आत्म्यातले सात गुण आहेत, हे नेहमी इमर्ज राहिले आणि त्याच्यामुळं त्यांचं जे शरीर आहे ते सुद्धा त्याला कंचन काया म्हटलं.
हम्म. ओके. हम्म,
त्यांची इंद्रिय शेवटपर्यंत ही अगदी पहिल्यासारखीच काम करत राहिली, कारण आत्म्याची सुरुवातीची जी एनर्जी आहे ती शेवटपर्यंत तशीच टिकून राहिली आणि त्यामुळे शरीरसुद्धा तितकंच हेल्दी आणि सुंदरसुद्धा असतं देवतांचं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हे तर आहेच, पण आजकाल आपण पाहतो की खूप वयस्कर लोक असतात, एटी असतात, पण ते, ते दिसतात साठ सारखे, म्हणजे आश्चर्य वाटतं खूपदा, कारण त्यांच्या सगळ्या सिस्टीम प्रॉपरली काम करतात.
हो, आणि एक जनरली तुम्ही बघितलं असेल की जे हॅपी गो लकी पर्सनॅलिटी असते ते नेहमी यूथ वाटतात, तरुण वाटतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे नेहमी उदास, ज्यांचा चेहरा नेहमी पडलेला असतो, तुम्ही बघाल त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या सुद्धा खूप लवकर येतात.
हम्म. हम्म. बरोबर आहे,
म्हणजे तुम्ही जेवढे खुश राहाल किंवा पॉझिटिव्ह राहाल तेवढं तुमच्या बॉडीच्या एजिंग प्रोसेसमध्ये फरक हा पडतोच.
फरक पडतो. राईट.
एक संजीवनी.